सामादे ग्राम पंचायतवर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे धडक मोर्चा. विकास कामे व विकास कामावर झालेल्या खर्चाचा मागितला हिशोब. विक्रमगड तालुक्यातील 18 गाव पाडे असलेल्या सर्वात मोठ्या ग्रामपंचायतीवर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे धडक मोर्चा काढण्यात आला. सावादे ग्रामपंचायततर्फे झालेली विकास कामे व विकास कामांवर झालेल्या खर्चाचा हिशोब मागण्यात आला. ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे, शेतकऱ्यांच्या पीक नुकसानीचे पंचनामे करणे, रोजगार हमीची कामे चालू करणे, प्रलंबित वनपट्याची यादी मिळणे, शुद्ध पाणी व रोडलाईट सुविधा मिळावी या मागण्याचे निवेदन घेऊन ग्रामपंचायतीवर धडक मोर्चा काढण्यात आला होता. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी कॅमेरामॅन अनिल फसारेच्या जोडीला पांडुरंग भानुशाली, विक्रमगड मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.